फायनली सायशाची तयारी पूर्ण झालेली आहे, पण आमची आम आऊट आऊट बोलतोय आणि आमची तयारी बाकी आहे आता.
माझा अवतार दाखवू नको. आऊच आऊच. अरे तुझं हे आहे ना.
आणि मयूरनी अशा तऱ्हेने चांगलं डेकोरेशन केलेलं आहे, मस्त साधा आणि सिंपल. फक्त नाव बाकी आहे बर्थडेचं, तो आता घेऊन येत. आता वाजल्यात किती, साडेसात. सायशातला कसं वाटतंय बर्थडे तुझा आज? कसं वाटतंय? मस्त वाटतंय. दिदी आली दिव्यावरून.
हे बघ, इथे मी चढलो.
हे बघा आता शेवटचा मोमेंट आहे, फक्त आता नाव लावायचं आहे. मयूर इव्हेंट जर कोणाला पाहिजे असेल तर सांगा, कमी बजेटमध्ये, बजेट तुमचा आणि काम आमचा. फर्स्ट टाइम मी मयूरला ऑर्डर दिलेली आहे. आता पुढचा फंक्शन बघूया कसं होतं ते. सायशा, आम्हाला गिफ्ट काय आणलं? रिटर्न गिफ्ट काय? किचन सेट आम्हाला देणार आहे. अरे वा वा, ओके. फायनली डेकोरेशन कंप्लीट आणि डेकोरेशनवाले चालले घरी आता कपडे चेंज करायला. आणि आमची मंडळी आता एक एक करून यायला लागली.
Thank you.
Happy birthday,
जर डॅडूला हॅपी बर्थडे कर.
जा लवकर ये, मस्त आहे.
happy birthday.
बहिणी मंडळी आली आहे आणि भाऊ पण आलेला आहे मोठावाला. आता आमची किट्टू फॅमिली बाकी आहे आणि सासरवाडीचे बाकी आहे तीन.
बघ ना.
हम्म. नाश्ता पाणी झाला चालू. काय आहे माझा? हा समोसा खाला मी, दाखव,
रात्री काल रात्री आठवण येतं नाकाची.
मस्त आहे. सायशाच्या डॅडीनी बॅग गिफ्ट आणलेली आहे आणि ती बॅग नाचवते. ए सायशा, कुठे झाली तू? मग केक कोण कापेल?
चालेल, फोटो काढूया आपण.
पहिला घेताना
आईंनी बांगड्या आणल्यात सायशाला घालायला.
आबा फोटो काढेल चल.
जा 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 लवकर फोटो काढ.
हे आतूचा घे तो, आतूला परत आपला नाहीये.
नाही काढली.
सायशा आता रेडी झालेले एकदम. उभी राहा, उभी राहा, उभी राहा लवकर. कापील ती, नको. सायशाचा कसा केक आहे सायशा? आवडला तुला? कोणी बनवला? हे पंखा नको, पंखा नको, बंद कर, बंद कर, मी बंद केले. सायशा स्माईल. आई पुतला उभा केले बघ. आई बघ तिथं.
तिचा जीव चाललाय केक व बघ. सायशाचा फोटो शूट चालू आहे आता.
असं उडव. हा मस्त ये.
अरे वा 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 वा. सायशा कितवा बर्थडे तुझा?
इथं बघ, इथं बघ. हा उडव असं उडव. हा बस. उडव असं उडव. तेवढं वरती ना असा. बघ, असा. हा. सोड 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 आता असं सोडायचा. हा.
बर्थडेच्या अगोदर आमचं फ्री शूटिंग चालू आहे,
हा ताई इथं बघा.
कारण की नंतर आम्हाला शूट काढायला भेटत नाही. हा पण वेटिंगला आहे.
थांबा ताई.
सायशा स्माईल. ही
हा.
जा रोशन जा.
आईचा.
आता आईचा फोटोचा बाकी आहे.
इथं बघा आई.
Thank you बोल.
हा इथं बघा दादा.
एवढे गिफ्ट भेटले तुला.
रोशन आहे बघा.
डॅडूचा गिफ्ट कुठं आहे? कुठे आहे? अरे वा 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 वा.
तोंडा काय झालं तुला? हसायला नाही येत?
हसलीस आयशा तू.
ही बघा ब्लॅक ड्रेस वाली साईड. हो, मॅचिंग मॅचिंग.
तुला खायला देणार देणार देणार. हा मेकअप आर्टिस्ट सायशा. हा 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 हा. पहिल्यांदा आम्हाला असा व्हिडिओ काढायला भेटला असेल मस्त बर्थडेचे पहिला
हा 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 हा.
दीदी इथं बघ.
ना.
काय तुम्ही पण बनवताय?
माझा बनवते थोडा केक करून.
दोन मध्ये का ना
इथं पाहुणे चालू झालेले आहेत. जा पटापट फोटो काढायला. सर्वांचे फोटो झाले. जा काढले सर्वांनी. अरे आमचा मेन पालनहार ज्याने हा डेकोरेशन केलेला आहे त्याचे करवा करविता.
तिकडे ठेवते हा.
तुला काय माहिती,
काय लावले
साईशा.
मी काही ना काही केलं ना बसवायला सांगितलं.
काय? पाहुणे मंडळी चालू झालेली आहे आता. सायशा बस. आणखी काढायचं आहे. बस खाली बस.
केक काढा ना.
हो केक खायचंय. थांब मामा येतोय, मामा येतोय. हा मग खाऊ आपण मामाला ना, मग केक कापू आपण. हे नंतर जेवायला खा ना आता. खा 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 खा
बस
बस.
मग
अरे आपला ब्लॉग आला तर किती मस्त वाटेल माहिती आहे का?
आपण to be H K block घेऊ.
ते घेऊ नंतर घेऊ टू बी एच के.
सायशा चल उठ, झाला बर्थडे संपला. हा केक खायचा आहे. मग ही कोण आहे? मिताली नाही तर ही कोण आहे? खावाल देस, खावाल देस मोठा.
मी सुरी घेऊन जाते बघ तिथं.
ए जा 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 लवकर, बस बस लवकर. ए हा टेबल घे ना, हे बघ टेबल आहे बिजा.
इकडे ये, बस ये.
फायनली तयारी झालेली आहे आता,
आम्ही टाकतो.
तयारी झालेली आहे फायनली. हा अरे सायशा काय चाललंय? फ्रेंड आहे तुझी? फ्रेंड आहे.
आवडं काय आहे सिक्रेट? आवडं दाबूनशी आणलंय.
जा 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 जा, नाश्ता करून जे लवकर जा पहिला.
जास्त काढा ना. मग तुम्ही खाणार ना.
सायशातलं चॉकलेट नाही तिला भरवायला. दे
एवढीच
पिकली बघ, घे.
तेच आहे का पण?
तुला पण
हा तुला जसं जमलं तसं काढ.
हम्म कोणला मोठा हॉल आहे आपला, पन्नास लोकांचा हॉल आहे. <laughs> माहित आहे का? ही काय आरती करते? हसते सायशा तू.
काय लक्ष आम्हाला बी कालच माहिती पडलं. तुझ्या बॅग तो मामा
आयफोन चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
फोटो.
साईशा इथं बघ, चाचूकडे बघ. स्माईल स्माईल. अरे वा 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 वा. तिला बोलव ना.
बाहुलीची.
तुझी दीदी.
साईशा उभी राहा, उभी राहा, तू उभी राहा.
चला या हो, चला. स्माईल साईशा. चला, वन टू थ्री. इकडे बघ, इकडे बघ. बोल बोल, आवाज दे. Happy birthday.
Director
Direct director director इकडे बोल बोल ना, चालू कर, चालू कर. Birthday to you, happy birthday, happy birthday dear सा. पुढे बोल.
काय बोलला मी?
मला काय बोललास तू? काय बोललास? नंतर नंतर. आम- बघ बघ, भूक कशी लागली तिला.
थांबा.
हा? केकची दिवाणी आहे ती.
हात काढत होता, तिचा चेहरा नाही दिसत. हा हा, ए, इथं बघ.
केकची दिवाणी आहे.
सायसू, इथं बघ.
चल खालती जावं लागेल. आंबे भाकर बघ, भाकर.
साईशा, साईशा.
थांब पहिला, भाकर नाही करत. थांब ये, पहिला नाश्ता कर जा, समोसा खा जा. हा? दिला बाळा समोसा कसा? कट कर. बाळा, एवढा लेट का झाला तू?
जवळ ये जरा.
इकडे तिकडे बघ. अ, कपडा मागवला.
बस बस बस. हा हा काम कुत्ता आहे. त्यांना फोटो भर भर.
अरे यो ही बघ, ही बघ, त्या चावी आहे बघ. स्माईल. ही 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 इथं बघ, केक जवळ बघ, केक जवळ.
साईशा, साईशा.
मग भूक लागले. सायशा स्माईल. <laughs> भारी खुश झाली का? ये प्रणय, खुर्ची दे, बसायला इथं बाहेरला. सायशा स्माईल. केक भरू, केक भरू तुला?
तो गिफ्ट साईडला ठेव.
<laughs> केक का, केक का, केक का, आकर आकर. अरे वा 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 वा. म म गिफ्ट घे, thank you बोल.
Thank you बोल.
<laughs>
आता माहित पडलं.
तिला तू पोशी माहित पडला का? तिला फक्त चॉकलेट माहित आहे, किंडर जॉय म्हणजे काय माहितच नाही.
इकडे इकडे.
स्माईल. एवढे चॉकलेट कोणाला? Thank you नाही बोलत मग बोल. काय
जेजूरचं गाणं बोलतो का खंडोबाचा?
खंडोबा जा. सिंगर आणलेला आहे मी आज बर्थडेला. <laughs> ये रोशन, रोशन ये, चल घे ते बघ, गिफ्ट घे ते बघ. काय करताय? बस बस बस. हे घे केक, बरं तुला केक खाल बघ. Thank you बोल. सोड सोडायचे असतात.
थोडं नव्हते पाहिजे, मग ते बरं वाटतं, भर भरदेसलं वाटतं.
काढ काढ काढ, फोटो काढ, चला.
फोटो काढतोय.
हम्म.
झाला सर्वांचा. अशा तऱ्हेने आमचा बर्थडे संपलेला आहे लवकरच नऊ वाजता, बरोबर ना? तुमचे हे कुठे आहेत?
हॅलो ना, व्हिडिओ काढतो.
कुठं
त्यांच्या जॉबचे
तो ओपनिंग आहे ना उद्या परवा.
ओपनिंग? ही बघ, बघा बर्थडेवाली कशी बसली इथं बघ. Thank you बोल चाचूला, thank you बोल. <laughs> चलो चलो चलो, आ जाओ, चलो. राहू दे राहू दे, चल ये ये. सायसा जा. मम आईने बघ आणले तुला.
काश मेरा बर्थडे होता.
बालाचा बर्थडे झाला ना.
तुमचं ब्लॉग
अरे वा, ए जा ना तू मृणाल. तुम्ही दोघी एकत्र राहणार का?
आईने घेतलंय जवळ ये.
आईने गिफ्ट आणले तुला, thank you बोल.
फोटो काढतो. इकडे बघ आई,
चालेल सुमडीन कोबडी तुमची.
इकडे बघ.
भावाचा बर्थडे झालाय, भाव काय बोलत नाही.
ही दमले कधी बसले.
घे घे कडे घेतला. हा
आई जवळ आहे. जवळ ये आई. साईशा हात काढ.
कॅमेऱ्यावरून हात काढ. हा बनव आता.
बाला ब्लॉग बनवतोय. हा हा
गिफ्ट पकडा, एक मी उचलून दे तुला.
वाट काढलेली.
मयूर डिश लाव ना, केक कापतो, चल पटापट देतो खायला.
करा.
फोनला दिलत ना त्यांना पण नाही, देवेश पण असंच गेला.
इथं बघायचं.
सर्वेकडे बघायचं.
थांब, फोटो काढ.
अशा तऱ्हेने हा केक बनवलेला अस्मितानी सायशासाठी दोन हजार चोवीस मध्ये केलेला, त्याच्यानंतर आता
थांब, सगळं नको नेऊ.
मस्त लग्न करायला निघलंय वाटतं.
काय घाबरला?
ही बघा जाम लवकर राहिले.
खाली जेवायचंय.
हा जेवायला काय, चला जेवायला.
वेडी झालीस का तू?
त्यांचं व्हायलंय. होय चलो आईशी असं बघ बघ इकडे बघ.
स्माइल स्माइल कर, स्माइल.
काप चल. फूक मार पहिला.
कुठे आहे? आम्ही विश करतो ना, चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Saisha, happy birthday to you.
खा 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 खा.
ती नाही नाही बोलणार.
खा खा खा.
ये.
काढ ना पटकन.
चार तास.
काढले.
ये घे, चल ग्लास टाक त्याच्यात, खाती नाही. हो हो, ये ये ये.
उडव असं उडव. तेवढं वरती ना असा.
सोड सोड सोड.
असा.
हा.
सोड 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 आता. असं सोडायचा.
सोड. हा, व्हेरी गुड स्माइल. ये.